नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना तोंडलीची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला तेंडली पण म्हणतात. बघू शकता तुम्ही, सगळ्याच गृहिणींना माहीत असतं तोंडलीची भाजी, पण जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी मी खास दाखवते. याचे मी ना उभे उभे काप करून घेतलेले आहेत. तोंडलीची भाजी पण सर्वांना करता येते, पण जे नवीन आहेत ना, ज्यांना माहीत नाही तर त्यांच्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत सांगणार आहे. खूप असं काय काय टाकणार नाही आहे मी, अगदी कांद्यावर फोडणी देणार आहे. टोमॅटो जर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही इथे टोमॅटो घेऊ शकता, पण मी इथे नाही घेतला आहे. तोंडलीची भाजी आहे ना, जर आतमध्ये रेड असेल ना तर घेऊ नका, ते टाकून द्यायचं, पिकलेलं असतं ते. डायरेक्ट असं पोपटी असेल ना आतमध्ये तरच घ्या. इथे बाहेर क्लायमेट माझा चेंज होतोय, त्यामुळे तुम्हाला असं हे होतंय, बघू शकता. इथेच खिडकी आहे. क्लायमेट चेंज वगैरे झाला ना की असा व्हिडिओ करताना अंधार वगैरे येतो. इथे मी एक मोठा कांदा घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही जर तिखट टाकणार असाल तर टाकू शकता, आणि कोथिंबीर घेतली आहे. सर्वात प्रथम आपण एक भांडं ठेवून घेऊया. इथे मी लसूण घेतलाय, कुटून घेतलाय. इथे आपण आहे ना तेल तापायला ठेवलंय, त्यात थोडं हिंग टाकणार आहे, थोडं जिरं आणि थोडं राई दोन्ही टाकायचं आहे. आणि आपण हा लसूण कुटून घेतला हा टाकूया. लसूण छान सोनेरी झाला ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. लसूण आहे ना छान सोनेरी झालाय. आणि आपण मिरची टाकून घेऊया. इथे मिरची चांगली भाजली ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा, मऊ करायचा आहे, जरा त्याचा रंग सोनेरी करायचा आहे. इथे आपण आता मसाले टाकूया. एक अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि अर्धा चमचा धणा पावडर आहे. मसाले छान हलवून घेतले ना की ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता आपण ही तोंडली आहे ना थोडं नितळायचं पाणी आणि टाकून घ्यायची. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम मसाला आहे हा, मी घरी केलेला आहे. अगदी थोडासा टाकून घ्यायचा, अर्धा चमच्याला पण थोडा कमी आहे. आणि थोडं कलरसाठी आहे ना अगदी पाव चमचा काश्मीरी लाल पावडर आहे, हे टाकून घेऊया. आता ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून आहे ना आपण ही भाजी शिजेपर्यंत इथं ठेवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायचं आहे. ते ना पाच ते सात मिनटं झालेत, आपण भाजी बघूया. भाजी खाली लागत वगैरे असेल ना तर तुम्ही इथे पाणी टाकू शकता, पण इथे भाजी काही लागलेली वगैरे नाही आहे. झाकण ठेवलं ना की ती वाफेने छान शिजते. आणि शक्यतो ह्याच्यात आहे ना पाणी वगैरे टाकू नका, मग ती खूप अशी वेगळीच चव येते तिची. तिला वाफेवरच आहे ना छान शिजवून घ्यायची आहे. आणि जर अगदीच असं वाटत असेल ना की भाजी खाली लागते, काय करायचं, हे ताट आहे ना असं ठेवायचं सरळ आणि ह्याच्यात पाणी ठेवायचं.
पुन्हा आपण अजून शिजली नाही आहे ती, अजून एक दोन तीन मिनटं ठेवून घेऊया. चेक करत राहायचं मध्ये मध्ये. इथे पुन्हा आहे ना दोन तीन मिनटं आपण भाजी ठेवून घेतलेली आहे. आपण भाजी शिजली आहे का बघून घेऊया. बघू शकता भाजी छान शिजली आहे, पण ती बारीक होती आहे बघा, तुटली जाती आहे. इथे आता आपण आहे ना शेंगदाण्याचं कूट आहे हे, तुम्ही खात नसाल तर नका टाकू, पण खूप छान टेस्ट येते. नाहीतर मग तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ना तर ते किसून टाकलं तरी चालेल. मी इथे दोन चमचेच टाकले आणि हे छान हलवून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आहे ना लास्टला टाकायचं, म्हणजे ते ना छान असं क्रंची लागतं. आणि इथे गॅस बंद करायचा. शेंगदाण्याचं कूट टाकलं ना की भाजी खाली नाही लागू शकते, म्हणून ते सगळ्यात लास्टला टाकायचं. आणि इथे आपली भाजी पण शिजलेली आहे. ते मी थोडी कोथिंबीर ठेवलेली ती मी वरून टाकते. नक्की ट्राय करा तोंडलीची भाजी, खूप छान होते. आणि अशा प्रकारे केलात तर खूप छान टेस्टी होते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.